स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे, तो म्हणजे केस गळणे, केस पांढरे होणे याच्यापासून सुटका कशी मिळवावी. तर एका ताईची कमेंट होती, केस गळती व केस पांढरे न होण्यासाठी उपाय सुचव. तर केस गळती होऊ नये म्हणून तेल कशा पद्धतीने बनवायचं, केसांची वाढ होण्यासाठी आणि केस उगवण्यासाठी त्याची मी माहिती ऑलरेडी दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता व त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसं तर केसांसाठी आयुर्वेदिक शॅम्पूच वापरायला पाहिजे. तर आयुर्वेदिक शॅम्पू कसा बनवावा हाही व्हिडिओ मी बनवलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता व त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आयुर्वेदिक शॅम्पू हा सर्वांनीच वापरायला पाहिजे, पण काही जणांना ते शक्य नसतं किंवा काही जणांना मार्केटमधला शॅम्पू आवडतो किंवा एखाद्या शॅम्पूची सवय लागलेली असते. तर त्या शॅम्पूमध्ये काही जर असे घटक जर तुम्ही ॲड केले तर तुमची केस गळती पूर्णपणे थांबून जाते आणि त्याचबरोबर तुमच्या केसांना चांगली वाढ पण येते, केस पांढरे व्हायचे पण थांबून जातात. अशा पद्धतीचा उपाय आपण आज पाहणार आहोत. एकदा केस गळती सुरू झाली की मग ते थांबवणे थोडं अवघड जातं आणि मग आपल्याला आयुर्वेदाची मदत घ्यावी लागते. तर केस गळती होण्याला नेमकी कोणती कारणे आहेत आणि याला सर्वात महत्त्वाची कारणे म्हणजे आपल्या सवयीच आहेत. अगदी नगण्य वाटणाऱ्या गोष्टीमुळे आपले केस पांढरे होतात, गळायला लागतात आणि केसांची वाढ पण थांबून जाते. केसांच्या निरोगीपणासाठी आणि केसांच्या वाढीसाठी आपल्या शरीरात आयर्न म्हणजेच लोह असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर बायोटीन असणं महत्त्वाचं असतं. नियासिन म्हणजेच व्हिटॅमिन B3 असणं महत्त्वाचं असतं. तसंच vitamin A, D, E, amino acids हे सुद्धा आवश्यक असतं. प्रोटीन आवश्यक असतं. फोलिक ॲसिडसुद्धा आवश्यक असतं आणि हे सर्व आपल्याला आपल्या खाण्यातून मिळत असतं. हिरव्या पालेभाज्या न खाणं, वेळेवर न जेवणं, व्यसन असणं व 7 तासापेक्षा जरी कमी झोप असेल तरी तुम्हाला ही केस गळतीची समस्या जाणवू शकते. आणि सर्वात महत्त्वाचं, ही गोष्ट कुणाच्या लक्षात येत नाही की या केस गळतीला खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहे ती म्हणजे सतत होणारी सर्दी किंवा ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणे यासाठी घेतली जाणारी औषधं.
काय करता, आपण काय करतो, सर्दी झाली, ॲसिडिटी झाली की आपण लगेच मेडिकलमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या आणतो आणि त्या गोळ्या खात असतो. तर यामध्ये असणाऱ्या केमिकलमुळे तुमच्या शरीरामधले असणारं जे बायोटिक ॲसिड आहे हे कमी होतं आणि हे ॲसिड कमी झाले की तुमची केस गळती समस्या सुरू होते. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती अशी आहे की तुम्हाला कोणताही आजार होत असेल, जसं की सर्दी असेल, पोट साफ होत नसेल, ॲसिडिटी होत असेल, त्याला आयुर्वेदिक उपाय तुम्ही अवश्य करून बघा. एका आयुर्वेदिक उपायाने तुम्हाला फरक नाही पडला तर वेगळा किंवा दुसरा आयुर्वेदिक उपाय करून बघा. पण ही जी केमिकलयुक्त औषधं आपण खातो त्याने आपल्या शरीरातलं जे बायोटिक ॲसिड आहे ते कमी होतं आणि मग केस गळतीची समस्या सुरू होते. याला म्हणजे केस गळतीला अजून एक कारण महत्त्वाचं आहे, ते म्हणजे तुम्ही वापरत असलेला शॅम्पू. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोडियम लॉरियल सल्फेट असतं, त्याचबरोबर त्याच्यात पॅराबिन पण असतं, ट्रायक्लोझन असतं. या तीन घटक खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि हे तीन घटक जे आहेत ते तुमच्या केसांमधलं जे मेलॅनिन आहे ते कमी करतं आणि केस जे आहेत ते पांढरे होतात. त्याचबरोबर बायोटिक ॲसिडही कमी होतं. आणि हे सुरुवातीला जरी जाणवत नसलं तरी तुम्हाला एकदम चांगलं जरी वाटत असेल किंवा एकदम फरक जरी जाणवत असेल तरीसुद्धा तुम्हाला या समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून वापरत असलेल्या शॅम्पूमध्ये हे काही घटक तुम्हाला ॲड करावे लागतील, ज्यामुळे तुम्हाला हे सोडियम लॉरियल सल्फेट, पॅराबिन, ट्रायक्लोझनचा जो प्रभाव आहे तो कमी होईल. त्यासाठी तुम्हाला तुम्ही वापरत असलेल्या शॅम्पूमध्ये आवळ्याचा रस मिक्स करायचा आहे. आता हा आवळ्याचा रस जो आहे तो तुम्हाला स्वतः बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच घरी तयार करायचा आहे. जर तुम्हाला आवळा मिळत नसेल तर तुम्ही आवळ्याची पावडरसुद्धा त्यासाठी वापरू शकता. 1 चमचा आवळ्याचा रस व 1 चमचा नारळाचं तेल, म्हणजेच आपलं पॅराशूट तेल किंवा खोबरेल तेल जरी तुम्ही वापरलं तरी चालेल. तर तुम्हाला आवळ्याचा 1 चमचा रस व 1 चमचा खोबरेल तेल तुम्हाला तुमच्या शॅम्पूमध्ये ॲड करायचं आहे व नंतर त्या शॅम्पूने तुम्हाला केस धुवायचे आहेत. असं जर केलं तर ह्या ज्या केमिकलचा प्रभाव आहे तो कमी होतो आणि केस गळतीची जी समस्या आहे, म्हणजेच केस पांढरे होणे, केस गळणे किंवा केसात कोंडा होणे, ते सुद्धा या उपायाने निघून जातात. तर ही साधी व सोपी गोष्ट आहे, तुम्ही सहज करू शकता. पण जर हेही तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही शॅम्पू वापरताना लहान मुलांचे जे शॅम्पू असतात म्हणजेच बेबी शॅम्पू ते तुम्ही वापरा, कारण ह्या बेबी शॅम्पूमध्ये हे जे 3 केमिकलयुक्त घटक आहेत त्याचं जे प्रमाण आहे ते अगदी नगण्य असतं, कमी असतं. त्यामुळे तुमची जी समस्या आहे केस गळती, केस पांढरे होणे, कोंडा असणे ते निघून जातील. जर तुम्हाला केस गळती जर जास्त होत असेल तर तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे शॅम्पू करण्याच्या आधी 15 ते 20 मिनटं नारळाच्या दुधाने तुम्हाला तुमच्या डोक्याच्या स्काल्पची मालिश किंवा मसाज करायची आहे. तर यासाठी तुम्ही ओलं नारळ आणायचं आहे, त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून त्यानंतर वस्त्रगाळ करा. वस्त्रगाळ केलेले जे दूध आहे त्याने चांगल्या रीतीने स्काल्पची मसाज करा, म्हणजेच केसांच्या मुळाशी चांगली मसाज करा आणि 10-15 मिनटं तसंच राहू द्या. व त्यानंतर तुम्ही वापरत असलेल्या शॅम्पूमध्ये ही सांगितलेली जी घटक आहे ती ॲड करा व त्याने केस धुवून घ्या. असं जर तुम्ही 7-8 वेळेस जरी केलं तरी तुम्हाला सहज फरक दिसून येईल. तुमची जी केस गळती आहे ती 0% आलेली दिसेल. तर हा उपाय करून बघा व दुसऱ्यांनाही शेअर करा. व केसांचे तेल कसे बनवावे व आयुर्वेदिक शॅम्पू कसा बनवावा याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तेही व्हिडिओ बघा व तुम्हाला काय फरक जाणवला तेही कमेंटद्वारे कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.